अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कित्येक लोक ही अशी आहेत की ज्यांच्यावरती सतत दुसऱ्यांकडून पैसे मागण्याची वेळ येते. महिन्याला भले तुम्ही दहा हजार कमवत असाल, महिन्याला तुम्ही पन्नास हजार कमवत असाल, पण महिना अखेरीस एक रुपयाही खिशात नसतो. मग अशा वेळेस मैत्रिणींना फोन करणे, मित्रांकडून पैसे मागणे, नातेवाईकांकडून पैसे मागणे. बऱ्याच वेळा आपण आर्थिक तंगीमध्ये इतके असतो की आपण कर्जबाजारी होतो. मग ते कर्ज फिटण्यासाठी आपल्याकडे पैसे येत नाहीत. एक कर्ज फिटण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो. सतत गरिबी पाठी लागले, सतत दरिद्रता पाठी लागले, सतत काही ना काही आर्थिक चणचण जी आहे ती येत आहे. बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात ही खास समस्या जी आहे ना ती आहेच आहे. आपल्या सगळ्यांना वाटतं की महिन्याला भले मी वीस हजार कमवेन, महिन्याला भले मी दहा हजार रुपये कमवेन, पण त्यातले थोडी तरी पैसे माझे शिल्लक राहतील. जे काही मी कमावेल किंवा जे काही कमावून मी घरात आणेल तर ते माझ्या घरात टिकावं. म्हणजे घरामध्ये लक्ष्मी येणं हे जितकं महत्त्वाचं समजलं जातं तितकंच महत्त्वाचं लक्ष्मी टिकणं असतं. कारण पैसा टिकला नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिराव स्थिरावली नाही तर तो पैसा काही कामाचा नसतो. सतत येऊन जाणारा पैसा हा कुठल्याच कामाचा नसतो. आलेला पैसा टिकणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही हे काही विशेष प्रभावी उपाय करायला सुरुवात केली, शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही या काही सेवा केल्या तर तुमच्या आयुष्यात असणारी दरिद्रता निघून जाईल. बघा, जे जोपर्यंत आपल्या घरात अवलक्ष्मीचा वास असतो तोपर्यंत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही आणि आलेली लक्ष्मी टिकत नाही. ही अवलक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर काढणं खूप महत्त्वाचं असतं. त्या त्यासाठी शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. लक्ष्मीचा दिवस सॉरी शुक्रवारचा दिवस हा खास लक्ष्मीवर्धक असतो, जो लक्ष्मीसाठी समर्पित असतो. आता तुम्हाला मी काही छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे आणि त्याच्यासोबत अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या देवघरामध्ये कधीही उभ्या असणाऱ्या लक्ष्मीचा फोटो नसावा. एखाद्या वाहनावर, गरुडावर, मोरावरती, वाघावरती बसलेली जी लक्ष्मी असते किंवा अगदी पाटावरती चालेल बसलेली जी लक्ष्मी असते ती बसलेली लक्ष्मी आणि तिच्या दोनही हातांमधून पडणाऱ्या मोहरा किंवा एक हात आशीर्वाद देणारा आणि एका हाताने पडणाऱ्या मोहरा असा अशी प्रतिमा असलेला फोटो किंवा असं चित्र असणारी जर मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवली तर तुमचे तुमच्या घरात असणारी लक्ष्मी स्थिर होते. जेव्हा उभी लक्ष्मी ठेवता तेव्हा ती उभ्या उभ्या निघून जाते.
दुसरी गोष्ट, फक्त लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीचा फोटो देवघरात असून चालत नाही. त्यासाठी लक्ष्मीची पावलं आपल्या देवघरात असणं किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला असणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये किंवा बऱ्याच लोकांकडे तुम्ही बघितलं असेल, उंबरठ्याला आवर्जून लक्ष्मीची पावलं असतात. आपल्या घरामध्ये जेव्हा नवीन नवरीचं आगमन होतं, लहान बाळ घरामध्ये येतं, लहान मुलगी जन्माला आलेली मुलगी आपण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा आपण तिची पावलं लावतो. का तर लक्ष्मीची पावलं म्हणजे आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करणारी ही पावलं आपण म्हणतो. बघा, ही पावलं आपल्या उंबरठ्याला असणं खूप महत्त्वाचं असतं. कोणी चांदीची घेतं, कोणी पितळेची घेतं, कोणी धातूची घेतं, कोणी पंचधातूची घेतं. बाजारामध्ये, मार्केटमध्ये तुम्हाला सर्रास मिळून जातील. ती लक्ष्मीची पावलं आपल्या उंबरठ्याला आवर्जून लावून घ्या. त्यानंतरची तिसरी गोष्ट, प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी सकाळी संध्याकाळी किंवा सकाळ संध्याकाळ दोघांपैकी कुठल्याही एका वेळात एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. बघा, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. हळदीचं पाणी जर प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी येण्याच्या टायमाला तुम्ही घरभर शिंपडलं आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडलं तर लक्ष्मी स्थिरावते. <clears throat> सकाळी सहा साडेसहाची वेळ ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि संध्याकाळी सहा साडेसहाची वेळ ही लक्ष्मी प्राप्तीची असते. असं म्हटलं जातं की या वेळात माता लक्ष्मी उंबरठ्यापर्यंत आलेली असते. या वेळात जर हळदीचं पाणी घरभर शिंपडलं, उंबरठ्यावरती शिंपडलं तर उंबरठ्यापर्यंत आलेली लक्ष्मी घरात प्रवेश करते. तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, दरिद्रता, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते. त्यामुळे ही गोष्ट देखील अवश्य लक्षात ठेवा. आता अत्यंत महत्त्वाचा उपाय, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय मी आता सांगणार आहे तो करू शकता. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक सुपारी. आपल्या घरात असणारी, देवघरातच असणारी एक सुपारी घेतली तरीही चालेल. काय करायचं, एक छोटी प्लेट घ्यायची किंवा ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये ही सुपारी ठेवायची. सुपारीवरती थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध घालायचं. सुपारी स्वच्छ पाणी, दूध पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर एक विड्याचं किंवा आंब्याचं पान घ्यायचं. विड्याचं किंवा आंब्याचं पान घेतलेलं जे आहे ते देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायचं. आता त्या पानाच्या वरती थोड्या अक्षदा घालायच्या, तांदूळ, आणि त्या तांदळाच्या वरती एक सात मिठाचे खडे, सात अख्ख्या मिठाचे खडे. मिठा खड्याचं मीठ नाही भेटलं, बारीक वाटलेलं मीठ घेतलं तरीही चालेल. बघा, अक्षदांच्या वरती तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्या मिठाच्या वरती अभि अभिषेक घातलेली जी सुपारी आहे ती सुपारी ठेवायची आहे. सुपारीला थो तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे, थोडीशी तुम्हाला हळद लावायची आहे. ठीक आहे. देवघरात असणारा जो दिवा पेटता असेल तो सुपारीला ओवाळून घ्यायचा आहे. उदबत्ती जी आहे ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर त्या सुपारीच्या वरती त्या सुपारीच्या वरती तुम्हाला हळदीने ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा हळदीचं अर्चन करायचं आहे. ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः. एकशे आठ वेळा हळदीचं अर्चन करून झालं की एकशे आठ वेळा मोजून कुंकवाचं अर्चन करायचं. ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः या मंत्राचा जप करून एकशे आठ वेळा कुंकवाचं अर्चन करायचं. हळद कुंकू दोनही गोष्टी अर्चन करून झाल्या त्यानंतर काय करायचं, ही जी सुपारी आहे ही शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण दिवसा केलाय, संध्याकाळी केलाय, जेव्हाही तुम्ही हा उपाय केला संपूर्ण शुक्रवार संपेपर्यंत रात्रभर तुम्हाला ही सुपारी हळद आणि कुंकवात त्या मिठावरती तशीच देवघरात ठेवून द्यायची आहे. शुक्रवार संपला की शनिवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं झालं, सकाळची दिवाबत्ती झाली की त्यानंतर हळद कुंकू आणि त्याच्यासोबत ठेवलेली सुपारी, त्या सुपारीच्या खाली असणारं मीठ आणि त्याच्यासोबत असणारे तांदूळ, त्याच्यासोबत असणारं पान, सगळ्या गोष्टी तिथून उचलायच्या. पान जे आहे ते निर्माल्यात टाकायचं. सुपारीच्या खाली ठेवलेलं पान निर्माल्यात टाकायचं. सुपारीच्या खाली असणारं मीठ आणि जे तांदूळ आहेत ह्या दोनही गोष्टी समोर असणाऱ्या एखाद्या झाडात किंवा कुंडीमध्ये टाकून द्यायच्या. मात्र सुपारीच्या वरती असणारं कुंकू, हळद आणि ती सुपारी तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या एकत्रित एका लाल फडक्यात, एका लाल छान कापडामध्ये बांधायच्या. ही सुपारी आणि हळद कुंकू त्याच्यासोबत जे काही आपण ठेवलेलं आहे त्याला घट्ट गाठ मारायची आणि तयार केलेली हळद कुंकू आणि सुपारीची जी छोटीशी पोटली आहे ही शनिवारच्या दिवशी शनिवारच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. जो मुख्य दरवाजा आहे आतून बाहेरून कुठूनही तुम्ही लावू शकता. याने काय होईल तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, इडापिडा संकट क्लेश कल सगळं घराच्या बाहेर जाईल, घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि ही एक सुपारी अभिमंत्रित केलेली जी आहे ती घराकडे लक्ष्मीला प्रसन्न करत राहील. बघा <clears throat> आता ही सुपारी किती दिवस ठेवायची, तुम्ही कायम ठेवा, तुम्हाला एकाच महिन्यामध्ये खूप अनुभव येईल. तुम्हाला कधी वाटलं दोन तीन महिन्याने आता आपण काढून टाकूया, त्यावेळेस तुम्ही काढून ती निर्माल्यात किंवा विसर्जित करू शकता, पण कमीत कमी एक महिना तरी ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून ठेवा. याने फक्त आणि फक्त घरामध्ये पैशांचे ओघ वाढते राहील, पैसा टिकून राहील, लक्ष्मी येत जाईल, अडलेली कामं पूर्ण होतील, पैशांच्या चणचणी ज्या आहेत ना त्या सुटत जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.